नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपुरात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपूर शहर आणि तालुका भाजपाने एक स्तुत्य उपक्रम राबवला. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शहरातील लोकमान्य टिळक वाचनालय येथे आयोजित या शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळाले. उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सामाजिक सहभाग. सकाळपासूनच शिबिरात रक्तदात्यांची रीघ लागली होती. शेकडो महिला आणि पुरुषांनी या रक्तदान शिबिरात सक्रिय सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे माजी सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनीही मोठ्या संख्येने रक्तदान करून या सामाजिक उपक्रमाला पाठिंबा दिला. त्यांच्या या योगदानाने इतरांनाही प्रेरणा मिळाली आणि शिबिराचे पावित्र्य अधिक वाढले. राजकीय उपस्थिती आणि सामाजिक संदेश. या रक्तदान शिबिरास भाजपाचे शहर आणि तालुका स्तरावरील आजी माजी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे यांनी या समाजोपयोगी उपक्रमाची माहिती
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी रक्तदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. फडणवीस साहेबांनी सांगितलं की अनाठाई खर्च वाढदिवसाचा टाळा. त्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की आपण रक्त देशाला रक्ताची गरज पण आहे, त्या त्यानिमित्ताने ही रक्तपेढी आम्ही भरवलेली आहे आणि याला नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन ते आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं यातून प्रेम व्यक्त करत आहे का त्यांच्यावरलं प्रेम या लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे दिसून येत आहे. आणि सकाळपासून जे आता रक्तदानाला सुरुवात झाली हे कंटिन्यू सारखी याला रांग लागलेली आहे आणि दिवसभरात जास्तीत जास्त चार वाजेपर्यंत रक्तदान होईल अशी आम्ही सगळे आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना आमच्या सर्व श्रीरामपूर ग्रामीण आणि शहरवासी शहरवासियांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आजचा कार्यक्रम नेमकी कशानिमित्त होता, काय कार्यक्रमाची रूपरेषा होती, किती लोकांनी याच्यात सहभाग घेतला?
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला होता. त्यानिमित्ताने गावातल्या बऱ्याचशा लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. आत्तापर्यंत जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांच्या वर रक्तदान झालं आहे आणि त्यानिमित्ताने आपण श्रीरामपूरमध्ये आयोजित भारतीय जनता पार्टीच्या वतीने वाढदिवसाच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर केलं आहे आणि खूप साथ भेटला आहे, आपल्याला प्रतिसाद भेटला आहे.
दिली. इतर खर्चाला फाटा देत रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय खरोखरच कौतुकास्पद होता. या उपक्रमाने समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. वाढदिवस केवळ वैयक्तिक आनंद साजरा करण्याचा दिवस नसून तो समाजोपयोगी कार्यांसाठीही समर्पित करता येतो, हे या शिबिरातून श्रीरामपूरकरांनी दाखवून दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही एक अनोखी आणि विधायक मानवंदना होती.
सदरच्या कार्यक्रमास भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, माजी शहराध्यक्ष मारुती बिंगले, माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहानी, आशिष धनवटे, मनोज लबडे, विजय अंभोरे, रुपेश हरकल, मंजुश्री ढोकसेळे, पूजा चव्हाण, पुष्पलता हरदास, गिरीधर आसणे, डॉक्टर शंकरराव मुठे, महेंद्र पठारे, संजय गांगड, वैशालीताई चव्हाण, अक्षय गाडेकर, बंडू शिंदे, सतीश सौदागर, भैया भिसे, सुप्रिया धुमाळ, योगेश ओझा, आकाश दुबाई आदींसह आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.